यानंतरची बातमी मुंबईमधून पावसासंदर्भातील. मुंबईमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईमध्ये मान्सून पुन्हा एकदा सक्रिय झालेला आहे. मुंबईसह ठाण्याला ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आले. एका मोठ्या विश्रांतीनंतर राज्यामध्ये मुंबईसह आसपासच्या भागामध्ये विश्रांती घेतलेल्या पावसाला पुन्हा एकदा सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच मुंबईमध्ये पावसाच्या रिमझिम सरी बरसताना पाहायला मिळत आहेत. मुंबईसह आसपासच्या जिल्ह्यांमध्ये मान्सून पुन्हा एकदा सक्रिय होणार असल्याचा इशारा हवामान विभागानं दिलेला होता आणि याच पार्श्वभूमीवरती मुंबई, ठाणे, कोकणात मुसळधार पाऊस बरसताना आपल्याला पाहायला मिळतोय.
गेल्या काही दिवसांपासून पावसाने विश्रांती घेतल्यामुळे पुन्हा एकदा नागरिकांना उन्हाचा उकाडा हा पूर्णपणे भासत होता आणि त्यानंतर आपण बघितलं कालपासून मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं रिमझिम पाऊस हा मुंबई आणि मुंबईच्या उपनगरामध्ये पडत आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं तर सगळ्या भागामध्ये पाणी देखील साचायला सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी आज आता आपण दादर येथील शिवाजी पार्क मैदानावरती आहे. आपण या ठिकाणी बघू शकता नाग मुलं आहेत ती या ठिकाणी पावसाचा आनंद घेत आहेत, या ठिकाणी खेळत आहेत आणि आज रविवारचा दिवस असल्यामुळे नागरिक हे मोठ्या संख्येने फिरायला देखील जात असतात आणि तिकडे आपण म्हणजे पाऊस हा रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे नागरिकांची देखील या ठिकाणी तारांबळ उडालेली पाहायला मिळत आहे. पण आपण बघितलं तर रेल्वे सेवा देखील सुरळीतपणे चालू आहे. फक्त मेगा ब्लॉक असल्यामुळे रेल्वे सेवा ही कुठेतरी रद्द करण्यात आलेली आहे. पण आपण बघितलं वेळापत्रक हा रेल्वेचा आता, अ, सुरळीतपणे सुरू आहे. तसंच आपण बघितलं ट्रॅफिक या ठिकाणी देखील सुरळीतपणे चालू आहे, कुठेही, अ, ट्रॅफिक जमा नाही आहे. या ठिकाणी संथ गतीने वाहतूक देखील सुरू आहे आणि आपण बघितलं तर हवामान खात्याकडनं मुंबईमध्ये आज येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तसंच आपण बघितलं तर, अ, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तसंच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तसंच नागरिकांनी समुद्र ठिकाणी तसंच आपण बघितलं डोंगराळ ठिकाणी जाऊ नये आणि या ठिकाणी, अ, गेल्यास काळजी घ्यावं, कारण की आपण बघितलं समुद्रा मोठे पावसामुळे मोठमोठ्या लाटा येत असतात आणि त्यामुळे कुठेतरी धोकादायक परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनी देखील या ठिकाणी, अ, जाऊ नये अशी देखील आवाहन महानगरपालिका तसंच प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. तरी तसंच आपण स्वतःची काळजी देखील घ्यावी. तारांबळ उडालेली पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, मुंबई.